नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे SWAPNAPURTI EDUCATION मध्ये. दहावी पास विद्यार्थ्यांसाठी नागपूरमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यामध्ये सुवर्ण संधी आलेली आहे. परिचर पदाचे जे आहेत तर यामध्ये व्हॅकन्सीज आहेत जवळजवळ सहाशे ऐंशी एवढ्या ज्या काही आहेत तर ह्या व्हॅकन्सी यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. यासाठीची जी काही पात्रता आहे ती आहे फक्त दहावी पास आणि आपल्याला जी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे मित्रांनो तर ही वयोमर्यादा आहे ओपनसाठी कमीत कमी अठरा वर्ष व जास्तीत जास्त अडोतीस वर्ष, त्याचबरोबर ओबीसी साठी कमीत कमी अठरा वर्ष व जास्तीत जास्त एक्केचाळीस वर्ष, त्याचबरोबर एस सी एस टी साठी कमीत कमी अठरा वर्ष जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत एज लिमिट देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर यासाठीचा जो काही सिलेबस आहे, ज्या पद्धतीने T C S I B P S exam conduct करत आहे ही सुद्धा exam T C S I B P S conduct करणार आहे व यासाठी आपल्याला जो काही सिलेबस देण्यात आलेला आहे तो सेम जो T C S I B P S ला देण्यात आलेला आहे तोच आहे. म्हणजे यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य विज्ञान, गणित व बुद्धिमत्ता हे आपल्याला चार विषय देण्यात आलेले आहेत. एका विषयासाठी पंचवीस पंचवीस क्वेश्चन असतील, असे एकूण शंभर क्वेश्चन असणार आहेत. एक क्वेश्चन दोन मार्कासाठी असेल तर एकूण दोनशे मार्काची जी काही परीक्षा आहे तर ती ही या ठिकाणी होणार आहे. आपल्याला जो काही वेळ आहे तो आहे दोन तासाचा मित्रांनो. आता यासाठी आपल्याला जे काही अप्लाय करायचं आहे ते कशा पद्धतीने अप्लाय वगैरे करायचं आहे तर ते आपण बघूया. यासाठीची परीक्षेची फीस किती आहे तर परीक्षेची फीस हजार रुपये ओपनसाठी व बाकीच्या कॅटेगरीसाठी जी काही आहे तर ती आपल्याला फीस देण्यात आलेली आहे नऊशे रुपये. ही जी काही एक्झाम होणार आहे ही ऑनलाईन कम्प्युटर बेसवरती जी काही एक्झाम आहे तरी कंडक्ट करण्यात येणार आहे. वर्ग चार साठीची ही परीक्षा मित्रांनो असणार आहे. परीक्षेचं वेळापत्रक जे काही आहे तर हे आपल्याला कळवण्यात येईल. परीक्षा इयत्ता गट ड साठी जे काही आहे तरी घेण्यात येणार आहे. maharashtra राज्यातील फक्त नागपूर या केंद्रावर ही जी काही परीक्षा आहे तर ती घेण्यात येणार आहे. बाकी कोणत्याही केंद्रावरती ही परीक्षा जी काही आहे तर ती होणार नाही, फक्त ही नागपूरमध्ये परीक्षा होणार आहे. आता जसं मी बोललेलो होतो त्या पद्धतीनुसार जे काही आहे तर आपल्याला हा सिलेबस वगैरे या ठिकाणी इथं देण्यात आलेला आहे की परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. पात्रता, जो विद्यार्थी यासाठी अप्लाय करणार आहे तो भारताचा नागरिक असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर तो maharashtraचा रहिवासी सुद्धा असणं आवश्यक आहे, त्यांच्याकडे maharashtraचं अधिवास प्रमाणपत्र असणं सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर शैक्षणिक जी काही पात्रता आहे तर ही पात्रता आपल्याला दहावी पास देण्यात आलेली आहे. वयोमर्यादेसंदर्भात आपण या ठिकाणी इथं बोललेलोच आहे.
हा नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र किंवा जे काही बाकीचे डॉक्युमेंट आहेत एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचे या ठिकाणी वैध असणार आहेत. त्याचबरोबर एकतीस बारा दोन हजार तेवीस पासून ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आपण या ठिकाणी अप्लाय करू शकता. फीस संदर्भात सांगितलं हजार आणि नऊशे रुपये अशी जी काही फीस आहे तर ती आपल्याला या ठिकाणी इथं देण्यात आलेली आहे. आपल्याला प्रमाणपत्रे कोणकोणती आवश्यक आहेत? राष्ट्रीय प्रमाणपत्र म्हणजे आपल्याकडे नॅशनॅलिटी, त्याचबरोबर वैध पासपोर्ट, भारतीय म्हणून राष्ट्रीयत्व दर्शवणारे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, यांच्यापैकी कोणतेही एक जे काही डॉक्युमेंट आहे तर ते चालणार आहे. महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र, एस एस सी आपण पास झाल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्माचं प्रमाणपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एस एस सी प्रमाणपत्र अर्ज केलेल्या पोस्टच्या किमान पात्रतेनुसार व इतर अनुषंगिक प्रमाणपत्रानुसार आपल्याकडे आवश्यक आहे. सर्व मार्कशीट म्हणजे दहावीचे मार्कशीट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जर तुम्ही कॅटेगरीमधून अप्लाय जर करत असाल तर आपल्याकडे प्रमाणपत्र असणं आव हे कॅटेगरीचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ते व्हॅलिडिटी आपली झालेली या ठिकाणी पाहिजे. त्याचबरोबर तीस टक्के महिला आरक्षणाचा दावा करणाऱ्या महिलांसाठी okay V J A, N T B, N T C, त्याचबरोबर N T D, O B C, S B C साठी नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचे हे वैध प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. तीस टक्के महिला आरक्षणाचा जे व्यक्ती लाभ घेणार आहेत महिला तर त्यांना ते प्रमाणपत्र असणं आवश्यक त्यांच्याकडे आहे. बाकीचं जर तुम्ही भूकंपग्रस्त असाल, प्रकल्पग्रस्त असाल, आत्महत्याग्रस्त असाल, अनाथ असाल, त्याचबरोबर दिव्यांग असाल तर हे सगळे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्या उमेदवारांना अर्ज करायचे किंवा ज्या उमेदवारांना अधिकची माहिती हवी असेल ते उमेदवार दिलेल्या वेबसाईटवरती जे आहे तर तुम्ही जाऊन तिथं माहिती घेऊ शकता. ओके, याची लिंक जी काही आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन डायरेक्टली तिथून अप्लाय सुद्धा तुम्ही तिथून करू शकता. ओके, सहाशे ऐंशी एवढे हे काही पदं आहेत आपल्याला, पदं या ठिकाणी इथं डिवाइड करून जे आहेत तर देण्यात आलेले आहेत. ओके, डिवाइड करून देण्यात आलेले आहेत की वेगवेगळ्या ठिकाणी जे काही वेगवेगळे पदं आहेत तर ते आपण या ठिकाणी इथे चेक करू शकता की आपल्याला कोणत्या ठिकाणाहून कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे ते. महाराष्ट्रातला कोणताही रहिवासी जरी असेल तरी सुद्धा याला अप्लाय करू शकतो. असं नाही की फक्त तो नागपूर विभागा विभागामधला पाहिजे किंवा नागपूर जिल्ह्यामधला पाहिजे, असं या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आपल्याला कुठेही देण्यात आलेलं नाहीये. ओके, त्याचबरोबर बघा हा अभ्यासक्रम आपल्याला देण्यात आलेला आहे. मराठी भाषा पंचवीस क्वेश्चन, इंग्रजी भाषा पंचवीस क्वेश्चन या पद्धतीने मराठी भाषांचे सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार याचा अर्थ आणि उपयोग, त्यानंतर उतार्यावरील प्रश्न, त्यानंतर इंग्रजीमध्ये जे काय आहे तर कॉमन व्होकॅब्युलरी वगैरे जे काही आहेत तर ते विचारण्यात येईल, sentence structure, grammar, idioms and phrases. Okay, त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन वरती क्वेश्चन्स असतील, चालू घडामोडीवरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन्स या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर नागरिक शास्त्रावरती प्रश्न असतील, ग्राम प्रशासनवरती सुद्धा आपल्याला या ठिकाणी इथं प्रश्न विचारण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतिहास भूगोल याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न असणार आहेत. त्याचबरोबर अर्थव्यवस्थेवरती सुद्धा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात येणार आहे. ओके, त्याचबरोबर गणित व बुद्धिमत्ता जी regularly T C S I B P S विचारत आहे त्या पद्धतीनुसार इथे येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा असेल त्यांना अर्ज करण्यासाठीची सूचना सुद्धा इथं देण्यात आलेली, तशी मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथं दिलेली आहे, तुम्ही त्यावरती क्लिक करून जे काही आहे तर डायरेक्टली तिथून अप्लाय करू शकता फॉर्मला सुद्धा. ओके, तरी अशी ऍडव्हर्टाइजमेंट आहे मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं दहावी झालेलं आहे असे विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा जो काही फायदा आहे तर तो या ठिकाणी होईल. सर्वांनी अप्लाय करा. ही जी काही एक्झाम आहे ही फक्त नागपूर या शहरामध्ये जे काही आहे तर ती घेण्यात येणार आहे किंवा नागपूर जिल्ह्यामध्ये जे काही आहे तर ती कंडक्ट करण्यात येणार आहे. आपण सर्वांनी हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन ज्या काही अपडेट आहेत तर त्या मिळत राहतील. धन्यवाद.